केंद्रातील मोदी सरकारनं समाजातील प्रत्येक घटकासाठी विकासाच्या योजना आणल्या आहेत, तर राज्य सरकारनं देखील केंद्र सरकारकडून येणाऱ्या योजनांची चांगली अंमलबजावणी केली आहे. छोटे मोठे व्यापारी व्यावसायिकांना आर्थिक पाठबळ देण्याचं धोरण मोदी सरकारनं घेतलंय. आता देशभरातील सुवर्ण आणि रजत कारागिरांसाठी विश्वकर्मा योजना आखली असून त्याचा करवीर नगरीतील कारागिरांना नक्कीच लाभ होईल असा विश्वास खासदार मिलिंद देवरा यांनी व्यक्त केला. गुजरीतील महादेव गल्ली इथं आयोजित मिसळ पे चर्चा या कार्यक्रमात ते बोलत होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात देशाची सर्वांगीण प्रगती साधली आहे, असा दावा खासदार मिलिंद देवरा यांनी केला. महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचाराच्या निमित्तानं शुक्रवारी सायंकाळी गुजरी परिसरातील महादेव गल्ली इथं मिसळ पे चर्चा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी खासदार मिलिंद देवरा, प्राध्यापक संजय मंडलिक, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, महेश जाधव, राहुल चिकोडे, विजय जाधव, सत्यजित कदम, प्राध्यापक जयंत पाटील यांची उपस्थिती होती. देशाला महासत्ता बनवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांना पुन्हा निवडून द्यायचं की पप्पूला पाठबळ द्यायचं याचा निर्णय घेण्याची आता वेळ आल्याचं सत्यजित कदम यांनी सांगितलं. देशाची सूत्र मोदींसारख्या कणखर नेतृत्वाकडे देणं आवश्यक आहे. गंगा शुद्धीकरण, अयोध्या मंदिर उभारणी, 370 कलम रद्द करणं, तिहेरी तलाक यातून मोदींची निर्णय क्षमता दिसून आली. आता सुवर्णकारांसाठी विश्वकर्मा योजना आणली असून देशाला महासत्ता बनवण्याचं काम पंतप्रधानांनी केलंय, असं महेश जाधव यांनी सांगितलं. स्वातंत्र्यानंतरच्या 60 वर्षात काँग्रेसला जे जमलं नाही ते 10 वर्षात पंतप्रधान मोदींनी केलं. महापुरामुळं Kolhapur चं 4,500 कोटींचं नुकसान झालं, पण मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतः मदतकार्य राबवून 3200 कोटींचा निधी दिला. मान गादीला आहेच, पण जनतेचं मत मात्र मोदींना असणार, असं राजेश क्षीरसागर म्हणाले. काँग्रेसनं वर्षानुवर्ष देशाला लुटण्याचं काम केलंय, अनेक कोटींचे घोटाळे केलेत. देशानं मुघलशाही, ब्रिटिश राजवट घालवली, तसंच काँग्रेसलाही हद्दपार करूया, असं आवाहन राहुल चिकोडे यांनी केलं. स्त्रियांना खऱ्या अर्थानं सन्मान देण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलंय. देशात 12 कोटी शौचालयं बांधली, महिलांसाठी विविध योजना आणल्या, असं विजय जाधव यांनी सांगितलं. भारताच्या सर्वांगीण विकासासाठी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं आवश्यक आहे, असं मिलिंद देवरा म्हणाले. यावेळी कुलदीप गायकवाड, अवधूत भाटे, प्रकाश ओसवाल, सुरेश गायकवाड, मधुकर पेडणेकर, योगेश कांगटाणी, विजेंद्र माने, कुमार ओसवाल, नितीन ओसवाल, संगीता खाडे, गायत्री राऊत, श्वेता गायकवाड, अश्विनी गोपुगडे, तेजस्विनी पार्टे यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.